जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज जेवताना तोंडी लावण्यासाठी 5 ते 7 मिनिटात झटपट आंबट गोड चटकदार कैरीचं लोणचं करणार आहे. लोणचं करण्यासाठी ह्या 4 कैरी घेतल्या. कैरी स्वच्छ धुवून कोरड्या पुसून घेतल्या. याच्या लहान लहान फोडी करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला हे देठ काढून घ्यायचं. कैरी कापून याच्या फोडी करून घ्यायच्या. अशा प्रकारे लहान लहान फोडी करून घेते. सगळ्या कैरीच्या फोडी करून घेतल्या. करायला सोपी झटपट होणारी रेसिपी आहे. एका भांड्यात ह्या फोडी काढून घेते. आता लोणच्यासाठी मोहरीची डाळ करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये या चमच्याने 1 चमचा मोहरी भाजून घेते. मी घरीच मोहरीची डाळ करणार आहे, त्यासाठी मोहरी भाजून घेते. लो फ्लेमवर हलकीशी भाजून घ्यायची, लवकर भाजला जाते. 1 मिनिट भाजायची, काढून घेते. मोहरी गार झाल्यावर पोळपाटावर अशी लाटण्याने मोहरीची डाळ करून घ्यायची. तुम्ही विकतची मोहरी डाळ टाकली तरी चालेल. भाजलेल्या मोहरीवर लाटणं असं हळूवार हाताने अलगद फिरवून घ्यायचं, म्हणजे मोहरीची डाळ तयार होईल. अशी मोहरीची डाळ तयार आहे. आता लोणच्यासाठी तेल गरम करायचं आहे. या चमच्याने 1 चमचा तेल, मी शेंगदाणा तेल म्हणजेच फल्ली तेल घेत आहे. तात्पुरतं लोणचं करणार आहे म्हणून तेल थोडं कमीच घेते. तेल कडकडीत गरम करायचं. तेल कडकडीत गरम झाल्यावर थोडं थंड होऊ द्यायचं आहे. तेल थोडं कोमट झाल्यावरच यामध्ये मसाले टाकायचे. तेल आता कोमट झालेलं आहे. या चमच्याने पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, धने पावडर, अर्धा चमचा मीठ. घरी केलेली मोहरीची डाळ मिक्स करते. यामध्ये 1 चमचा लोणचं मसाला. लोणचं मसाला कुठल्याही कंपनीचा घेतला तरी चालेल. या चमच्याने 1 चमचा गूळ. गूळ असा बारीक करून टाकायचा. गूळ टाकल्यामुळे लोणच्याला छान आंबट गोड चव येते. मिक्स करते. 5 मिनिटात झटपट होणारी रेसिपी आहे. हा मसाला थंड झाला आहे. मसाला थंड झाल्यावरच यामध्ये कैरीच्या फोडी टाका.
कमीत कमी साहित्यात कमी वेळेत झटपट लोणचं तयार होते. हे लोणचं जास्त मुरायची वाट न बघता केल्याबरोबर लगेच खाण्यासाठी तयार आहे. मस्त आंबट गोड तिखट चटपटीत लोणचं तयार आहे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. 5 मिनिटात झटपट होणारी रेसिपी आहे, करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.